बिबट्या नाशिक, अहिल्यानगर किंवा शिरूरमध्ये नाही तर नागपूरमध्ये दिसलाय. शहरात बिबट्या घुसलाय. भांडेवाडी परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन झालंय. त्याला पकडण्याचे वनविभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बघ्यांची मोठी गर्दी इथे जमली. ज्यावेळेला बिबट्या शहरी भागात शिरतो, नागरी वस्तीत शिरतो, त्यावेळेला त्या बिबट्याला पकडणं आणि त्याला सुखरूप सुरक्षित पकडणं हे मोठं आव्हान असतं वनविभागापुढे आणि पोलिसांपुढे, कारण मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी जमत असते. नागपुरातही तेच झालंय. बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली. बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. नागपूर शहरातल्या भांडेवाडी परिसरामध्ये बिबट्या शिरला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.